रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते अकरा हजार सातशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे एकशे चौदा कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथील कांदा कांदा हा विकलेला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथेही कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे चाळीस हजार एकशे एक्कावन्न कांदा गोण्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील चांगल्या प्रतीच्या कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर सिंगल पत्ती डिस्कलर कांदा एक हजार दोनशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे सेल व्हेरी व्हेरी स्लो असा मेसेज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.